ब्लॅकमेलर एक रोमांचक कथा भाग पहिला. सकाळचे 9 वाजले होते. भैरवी चहाचा आस्वाद घेत घराबाहेरील झाडावर बसलेल्या चिमणा चिमणीची लुटपुट पाहण्यात दंगली होती. किती ते प्रेम त्यांचं. तो चिमणा त्या चिमणीला चोचीने दाना भरवतोय, तीही चोच उघडून तो दाना ग्रहण करते. त्यांचं ते प्रेम पाहून तिला सूरजबरोबर घालवलेल्या कालच्या क्षणाची आठवण झाली. तशी काही ही पहिली वेळ नव्हती. याआधीही सूरज आणि मी एकत्र आलोय, पण काल काही वेगळाच आनंद दिला होता सूरजने, जणू स्वर्गच. सूरज तिचा बालपणीचाच मित्र. सूरजची आई आमदार होती, आमदार रेवती देशपांडे. गावातला विकास हा फक्त त्यांच्यामुळे झाला होता. भैरवीचे बाबा आमदारताईंचे कट्टर समर्थक होते. एक दिवस विरोधी पार्टीच्या नेत्यांनी आमदारताईंना मारण्याचा कट रचला होता. तसा हल्लाही करण्यात आला होता. पण त्यांचे सर्व घाव आपल्या अंगावर झेलून भैरवीच्या बाबांनी त्यांचा जीव वाचवला होता. पण त्या हल्ल्यात भैरवीचे बाबा मात्र गेले. त्या दिवसापासून भैरवी रेवतीताईंना खूप जवळची झाली होती. भैरवी कधीही घरी ये जा करू शकत होती. ती एक घरातली मेंबरच झाली होती. सूरज आमदारताईंचा एकुलता एक मुलगा. सूरजचे वडील सूरज लहान असतानाच घटस्फोट घेऊन दूर निघून गेले होते. कारण म्हणजे बायकोचं राजकारणात असणे. सूरज आणि भैरवी लहानपणापासूनच चांगले मित्र झाले होते. या मैत्रीचं रूपांतर कालांतराने कधी प्रेमात झाले ते कळालेही नाही. सूरजने 3 वर्षाआधी स्वतःहून भैरवीला प्रपोज केला. मनाचं प्रेम एवढं जास्त वाढलं की मन शारीरिक प्रेमाला रोखू शकला नाही. ते दोघेही खूप खुश होते. ते दोघे एकमेकावर प्रेम करतात हे फक्त दोघांमध्येच होतं. सूरजने दुसरं कोणालाच न सांगण्याचं वचन घेतलं होतं तिच्याकडून. योग्य वेळ आल्यावर तोच आईला सर्व सांगून लग्न करणार असं त्याने भैरवीला सांगितलं होतं. सूरजशी लग्न होणार त्यामुळे त्याने स्वतःला सर्वस्वी अर्पण केले होते. जो जेव्हा बोलेल तेव्हा ती त्याच्या घरी जात होती आणि तोही खूप दिवसाचा भुकेला असल्यासारखा तिचा आस्वाद घेत होता. तिला त्याच्यात काही गैर वाटत नव्हते. होणाऱ्या नवऱ्याला नेहमी आनंदात ठेवायचं एवढंच ती कर्तव्य मानत होती. इतक्यात मोबाईलवर नोटिफिकेशनची टोन वाजली. तिने इग्नोर केलं. रोज उठल्या उठल्या मोबाईल हातात घेऊन व्हॉट्सअप चेक करणारी भैरवी आज मात्र चिमण्या बघण्यातच दंगली होती. पुन्हा नोटिफिकेशनची टोन वाजली. यावेळेस मात्र तिने मोबाईल हातात घेतला. खूप जणांचे गुड मॉर्निंगचे मेसेजेस आले होते. त्यात एक अननोन नंबरवरून एक व्हिडिओ पण आला होता. नंबर ओळखीचा दिसत नव्हता. तिने तो व्हिडिओ डाउनलोड करायला ठेवला.
चहाचा लास्ट सिप घेतला. व्हिडिओ 80% डाउनलोड झाला होता. तिने पुन्हा बाहेर त्या चिमणा चिमणीकडे लक्ष टाकले. बघितले तर ते उडून गेले होते. तिथे एक विचित्र पक्षी येऊन बसला होता. तिला तो कुठल्या जातीचा पक्षी आहे तेही कळत नव्हतं. तोपर्यंत व्हिडिओ डाउनलोड होऊन चालू झाला. तिने व्हिडिओ प्ले केला आणि दुसऱ्या क्षणी तिचं अंग गरम पडलं. तिला प्रचंड घाम फुटला. तिची धडधड वाढू लागली. तिने आजूबाजूला नजर टाकली. आई नाही याची खात्री केली. तिने बेडरूमचा दरवाजा आतून लावून घेतला आणि दरवाजाच्या इथेच जमिनीवर बसून तो व्हिडिओ बघू लागली. मोबाईल हातात पकडताना तिचे हात कापू लागले. कारणही असंच होतं. तो व्हिडिओ होता तिचा आणि सूरजचा, तोही नग्नावस्थेतील. ती पूर्णपणे घाबरली. पहिल्यांदा आपण काहीतरी चुकीचं केले असं तिला वाटू लागले. पुन्हा एक नोटिफिकेशन टोन वाजली. बघते तर त्यात अननोन नंबरवरून मेसेज आला होता. माझा पुढचा मेसेज मी रात्री 8 वाजता करेल. मला काय पाहिजे ते मी रात्रीच सांगेल. 5 मिनिटामध्ये रिप्लाय नाही आला तर हा व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल करेल. आता काय करावं काही सुचत नव्हतं तिला. ती खूप रडू लागली. नंतर तिला सूरजची आठवण झाली. तिने सूरजला कॉल केला, पण त्याने उचलला नाही. ती सारखा त्याला कॉल करू लागली. प्लीज यार उचल फोन, कुठे आहेस तू सूरज, उचल. ती आता रडत ओरडू लागली. तिने घड्याळात बघितले, सकाळचे 8:30 वाजले होते. कदाचित तो उठला नसेल म्हणून ती त्याच्या घरी जाण्यास निघाली. इकडे सूरज अजूनही झोपलेला होता. त्याने रिंगटोन वाजल्यावर बघितलं होतं की भैरवी कॉल करते, पण मुद्दामून त्याने उचलला नव्हता. सकाळी सकाळी पकवत बसेल, काय करतोयस, उठलास का, नाश्ता केलास का, मग काय नाश्ता केलास, मग माझी आठवण येते का? अरे बस, किती ती बडबड तिची, वैताग आलाय मला. बायको असल्यासारखा हक्क दाखवते ती माझ्यावर. असं वाटतं की स्पष्ट सांगावं तिला की माझ्या मनात नाही, तुझी फक्त एक मैत्रिणीची जागा आहे, बायकोची नाही. तू फक्त माझ्यासाठी टेस्ट ड्राईव्हची गाडी आहेस. पण नंतर जे तिच्याकडून भेटते तेही बंद होऊन जाईल आणि तिने आईला सांगितलं तर माझीच बदनामी होईल. म्हणून जसं चाललंय तसं चालू ठेवलं. त्याचा मोबाईल पुन्हा वाजू लागला. बघतो तर भैरवीचं यावेळेस मात्र थोडा रागातच तो कॉल उचलतो. सूरज, बोल काय झालं, किती कॉल करतेस, झोपलो होतो ना मी, झोपेचा सत्यानाश केलास. भैरवी रडतच झालेलं सर्व सांगते त्याला. मी पोहोचते 5 मिनिटामध्ये तुझ्या घरी, असं सांगून ती कॉल कट करते.
भैरवीचे ऐकून त्याची तर झोपच उडते. तो स्वतःचा मोबाईलवरील व्हॉट्सअपवरील मेसेज चेक करतो. बघतो तर काय, त्याच्याही मोबाईलवर तोच व्हिडिओ आणि तोच मेसेज अननोन नंबरवरून आलेला असतो. अजूनपर्यंत सुखाचं ऐशोआरामाचं आयुष्य जगणारा सूरज पहिल्यांदा घाबरला होता. त्याला आईचे शब्द आठवत होते. तू एक आमदारचा मुलगा आहेस, त्यामुळे असं काहीही करू नकोस ज्याने तुझ्या आमदार आईची बदनामी होईल. जर असं झालाच तर लक्षात ठेव, मी विसरून जाईल तू माझा मुलगा आहेस म्हणून. तुला मी स्वतःहून शिक्षा देईन. सूरज तो व्हिडिओ पुन्हा बघतो. ते एका विशिष्ट गोष्टीने तो हैराण होतो. ती म्हणजे तो व्हिडिओ त्याच्याच घरातील असतो. म्हणजे हे नक्कीच कोणीतरी ओळखीतल्या व्यक्तीने काम केलेलं आहे. आईच्या बरोबर त्याचे ठराविक कार्यकर्तेही घरी ये जा असते. त्यांच्यात तर कोणी नाही ना? हे विरोधी पक्षातील माणसांचं काम तर नसेल ना? असूही शकतं. काहीही झालं तरी त्या माणसाला शोधावं तर लागेलच, तेही आईला समजायच्या आत. तो स्वतःच स्वतःशी बोलू लागला. इतक्यात बघतो तर समोरून भैरवी येते. ती आल्या आल्या त्याला मिठी मारते आणि खूप रडू लागते. पहिल्यांदा तो तिला असं बघत होता. तोही घाबरलेलाच होता. तो तिला समजत होता, तू घाबरू नकोस, सर्व काही ठीक होईल. थोड्या वेळानं ती रडणं थांबवते. रडून रडून तिचा चेहरा लालबुंद झाला होता. तिला बघून पहिल्यांदा त्याच्याही डोळ्यात पाणी आलं होतं. बघू तरी हा ब्लॅकमेलर काय डिमांड करतोय आपल्याकडे. आता ते दोघे वाट बघत होते ब्लॅकमेलरच्या मेसेजची. आज पहिल्यांदा त्यांना घड्याळाचा काटा हळूहळू पुढे सरकताना वाटत होता क्रमश. यापुढील स्टोरी आपल्याला पुढच्या भागात ऐकायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.